आज अनंत चतुर्दशी आहे. हडपसर भागामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात मिरवणूक आहे. या संदर्भात तुम्ही गणेश भक्तांना काय मार्गदर्शन किंवा काय सूचना देऊ शकता किंवा त्यांच्याकडे काय तुम्ही सांगू शकता? तुमचं पुढचं विजन काय आहे?
आज गणेश चतुर्दशी हडपसरमध्ये अनेक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ अतिशय उत्साहात साजरी करत आहेत. याच्यामुळे आता आम्ही सगळेच जण या सर्व मंडळांमध्ये भेटीगाठी देतोय आणि अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं हे सगळं विसर्जनाची मिरवणूक चालू आहे. कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे. मी सर्वांना एवढंच सांगेल की बाबा, आपल्या सगळ्या भागाचं पावित्र्य जपलं जावं, गणेश भक्तांचं कुठेही अडचण होणार नाही असं सर्वांनी करावं. जी काही शासनाने कायद्याने वेळ दिलेली आहे त्या मुदतीत विसर्जन करावं. त्याच्यामुळं आपण प्रशासनालाही सहकार्य करावं. आता माझ्याबरोबर पोलीस PI सुद्धा हडपसरचे आहेत, त्यांनाही योग्य त्या सूचना मी आमदार या नात्याने दिलेल्या आहेत. त्यामुळं अतिशय चांगला जल्लोषात देखणा असा उत्सव या ठिकाणी सुरू आहे.